तर हॅलो गाईज, आज आहे मकर संक्रांत. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही गोड म्हणून बनवणार आहोत गाजराचा हलवा. त्याच्यासाठी आपण 1 किलो गाजर घेतलेले आहेत धुवून. आता आपण त्याच्या साली जे आहेत ते काढून घेऊयात पटापट. बघू शकता, मी मस्त धुवून घेतलेली आहेत आणि गाजराचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि त्यांना आता आपण साली काढूयात त्यांच्या. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आता मी ह्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता मी ह्यांना खिसून घेते पटापट. आता मी या बाउलमध्ये सर्व काही काढून घेतलेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व गाजरं खिसून घेऊया. तर गाईज, जसं की तुम्ही बघू शकता, आपले 1 किलो गाजर जे आहेत ते खिसून तयार झालेले आहेत. लगभग 1 तास लागलेला आहे एवढे गाजर खिसण्यासाठी. तर मी याच्यामध्ये घालणारी सामग्री दाखवत आहे. मी बदामचे 2 पाकिट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी काजूचे 2 पाकिट घेतलेले आहेत आणि हे ड्रायफ्रूट्स आपण गाजराच्या हलव्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे वेलदोडा आणि साखरची पूड करायची आहे व ही या गाजराच्या हलव्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तर गाईज, बघू शकता, आता मी तुम्हाला सामग्री सांगते. 1 किलो गाजर, ड्रायफ्रूट्स, त्याच्यानंतर आपण तूप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर दूध घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे पावशेर साखर आणि आपली जी वेलदोडा आणि साखरची पूड घेतलेली आहे ती आहे. त्याच्यानंतर आपण एवढी साखर घेतलेली आहे, ती कमी घ्यायची आहे आपल्याला थोडीशी. आणि ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतलेले आहेत. चला, आता हलव्याला सुरुवात करूया. आपण आधी 2 चमचे तूप ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करायचं आहे ड्रायफ्रूट्स जे आपण बारीक कट केले होते ते. तुम्ही ह्याच्यात तुम्हाला जेवढे हवेत ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आपला खवा दाखवायचा राहिला होता, 1 वाटी खवासुद्धा घेणार आहेत आम्ही. तर हे ड्रायफ्रूट मस्त भाजून घ्यायचे आहेत व त्याच्यामध्ये आपल्याला गाजराचा हलवा ॲड करायचा आहे व त्याला नीट पाणी येस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, याला पाणी सुटलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे व खवा जो होता त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून त्याला मिक्स करून बॅटर बनवलेलं आहे खव्याचं. आणि त्याच्यात आता साखर आणि वेलदोड्याची पूड केली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. 2 चमचे मी ह्याच्यामध्ये ती टाकलेली आहे व ह्याला झाकण ठेवून 2 मिनटं वा, किती मस्त वास सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खव्याची क्रीम जी आपण तयार केली होती ती ॲड करून घेऊयात आणि ह्याला मस्त असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता, हलवा जो आहे तो आपला मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण ह्याला बाउलमध्ये सर्व करूयात. वा, काय सुवास दरवळत आहे सर्वकडे. तर तुम्ही गाईज हा हलवा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी खायला सुरुवात करते, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा हा हलवा घरी. चला, मी याला टेस्ट करून बघते. आता मी याला गरम आहे जरासं, पण मी तरी पण खाल्ला आहे. तर याचा वास तर खूप मस्त आहे आणि टेस्ट तर अगदीच मस्त आहे, अप्रतिम आहे. आणि हा तर मला खूप आवडलेला आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हॅपी संक्रांत, बाय.